घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525115, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS.
शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत हे सध्या सांगली जिल्हा दौऱ्यावर आहेत. त्यांनी आज पहिल्याच दिवशी सांगलीमध्ये पत्रकार परिषद घेतली. त्यानंतर ते कार्यकर्ता मेळाव्यातही उपस्थित होते. रात्री त्यांनी जत व कवठेमहांकाळ येथे जाऊन भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप व माजी मंत्री अजितराव घोरपडे यांची भेट घेतली. घोरपडे व जगताप यांच्याशी चर्चेदरम्यान बोलताना राऊत म्हणाले, आता तुम्ही चंद्रहारला पाठिंबा द्यायला हवा. 10 वर्षात संजय पाटील यांनी काय केले याची फाईल माझ्याकडे आहे. शिवाय तुमचीही संजय पाटील यांच्या बाबतीत नाराजी आहेच. तुम्ही आम्हाला ठळकपणे थेट पाठिंबा द्या, असे राऊत हे घोरपडे व जगताप यांना म्हणाले. दरम्यान जगताप व घोरपडे यांनी ठाकरे गटाची ताकद मर्यादित असल्याचे सांगत थेट पाठिंबा देण्याचे टाळले. शिवाय विशाल पाटील यांची उमेदवारी सक्षम असल्याचीही चर्चा झाल्याचे वृत्त गोपनीय खबऱ्याला सूत्रांकडून सांगण्यात आले. Bureau report, 7 Star News, Vita.